लाडकी बहीण सोहळ्याची जय्यत तयारी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा मंगळवार दिनांक 8 रोजी होम मैदानावर होणार आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी जिल्हा प्रशासनाकडून चालू झाली आहे. एकूण 500 बाय 350 आकाराचा सभामंडप उभारला जात आहे. तीन मंडप उभे केले जाणार आहेत. नाशिकच्या एक मॅनेजमेंट कंपनीला हे काम दिले आहे. शुक्रवारपासून 100 कर्मचारी मंडप उभारण्याचे काम करत आहेत. सोहळ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्यासह अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून या सोहळ्याची जय्यत तयारी चालू आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद नियोजनावर लक्ष ठेवून आहेत. विविध समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातून 400 पेक्षा अधिक बसेसच्या माध्यमातून 35 ते 40 हजार महिला लाभार्थी उपस्थित राहतील याचे नियोजन केलेले आहे. होम मैदानावर मंडप उभारण्याचे काम युद्धपातळीवर चालू आहे. व्यासपीठ 80 बाय 40चा असणार आहे. त्यावर मान्यवरांची बसण्याची व्यवस्था केली जाणार आहे. त्याशिवाय 150 बाय 100 आणि 100 बाय 500चे दोन मंडप असणार आहेत. या दोन्ही मंडपाची बसण्याची क्षमता 40,000 असणार आहे. एक मंडप उभारण्यात आला आहे. यासाठी 100 कर्मचारी कार्यरत आहेत. तीन क्रेनच्या माध्यमातून हा मंडप उभा केला जात आहे. तालुक्यातून येणाऱ्या वाहनांसाठी शहरात पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक बसमध्ये एक तलाठी असणार आहे. महिलांना व मैदानापर्यंत घेऊन येणे व कार्यक्रमानंतर त्यांच्या गावी सोडणे ही जबाबदारी त्यांची राहील. कार्यक्रमाच्या ठिकाणी पाणी, मोबाईल टॉयलेट व आरोग्य पथक व सुविधा असणार आहेत. 400 बसची सुविधा करण्यात आली आहे.